बच्चे सावरडे येथे बिबट्याच्या हल्ल्यात शेरी ठार बच्चे सावरडे गावात खडी विभागात सावरडे कांधे रोडजवळील बापूसो आनंदराव बच्चे यांच्या शेतात सातवे येथील बिरू लखू आंब्रे यांच्या शेळ्यांचा कळप चरण्यासाठी आला होता दरम्यान पहाटे चार वाजता अचानक बिबट्याने हल्ला करून एका शेळीला ठार करून नेत असताना आंभ्रे यांना दिसले त्यांनी आरडाओरडा केल्यानंतर बिबट्याने शेरीला तिथेच सोडून शेजारील उसात पळ काढला याची माहिती बच्चे सावर्डेचे पोलीस पाटील सागर यादव यांना समजताच त्यांनी घटनास्थळी येऊन पाहणी करून वन विभाग पन्हाळा यांच्याशी संपर्क साधला माहिती मिळताच वन विभाग पन्हाळ्याचे परिक्षेत्र वन अधिकारी अनिल मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली परिमंडळ वन अधिकारी सागर पटकारे नियत क्षेत्र अधिकारी संदीप पाटील सचिन जाधव यांनी येथे येऊन सदर घटनेचा पंचनामा केला यावेळी उसात पळ काढलेल्या बिबट्याच्या पायाचे ठसे आढळून आले असून गावातील शेतकऱ्यांनी शेतात जाताना एकटे जाऊ नये सोबत बॅटरी काठी बाळगावी तसेच योग्य ती खबरदारी घेण्याची सूचना केली आहे सावर्डे गावात आतापर्यंत बिबट्याने अनेक वेळा हल्ले करून गावातील पाळीव श्वान तसेच शेरी मेंढ्या यांच्यावर हल्ला करून ठार केले आहे यामुळे गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे आतापर्यंत घडलेल्या घटनेत वन विभाग यांनी तात्काळ येऊन पंचनामा करून शासनास प्रस्ताव दाखल केल्यामुळे शासनाकडून आर्थिक नुकसान भरपाई आहे वन विभाग यांनी बिबट्याला सापळा लावून पकडून त्याचा कायमचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे नागरिकांनी सतर्क राहण्याचे आव्हान बच्चे सावर्डे गावचे पोलीस पाटील सागर यादव यांनी केले आहे आज आमच्या सावर्डे गावामध्ये सकाळी पहाटे चार वाजता सावर्डे कांदे रोड नजीक बापूसह आनंदराव बच्चे यांच्या शेतात सातवे गावातील बिरू आंबरे यांच्या शेळीवरती बिबट्याने हल्ला करून ठार केलेली आहे ही आमच्या सावर्डे गावातील तिसरी घटना असून गावातील नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी शेतात जाताना योग्य ती काळजी घ्यावी तसेच सदर घटना ही तिसरी घटना असून इथून पाठीमागे झालेल्या दोन घटनेत वन विभाग पन्हाळा यांनी चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलेलं आहे तात्काळ त्यांनी येऊन घटनास्थळी पंचनामा करून ज्या लोकांच्या अशा प्रकारे हल्ल्यात शेळी जखमी झाल्या मृत्युमुखी पडल्या त्यांना तात्काळ वन विभागानं मदत केलेली आहे त्याच पद्धतीने ह्या पण शेतकऱ्याला त्या पण मेंढपाळाला त्या पद्धतीनंच ते मदत करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो तसेच मी या माध्यमातून वन विभागाला एक विनंती करतो की सावडे गावात बिबट्या दिसणं बिबट्याचा शेळीवरती हल्ला होणं अशा घटना वारंवार होत असून वन विभागानं योग्य तो बिबट्याचा बंदोबस्त करावा त्याचा पिंजरा लावून त्याला पकडून त्याच्या अधिवासात सोडावा अशी मी त्यांना विनंती करतो धन्यवाद